तुम्ही कधी विचार केला आहे का, सकाळी उठल्यावर तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी उत्साह वाटतो? तुमच्या आयुष्याचा खरा अर्थ काय आहे? आज आपण एका अशा जपानी रहस्याबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला तुमच्या जगण्याचा खरा उद्देश शोधायला मदत करेल आणि तुम्हाला दीर्घ आनंदी आयुष्य देईल. चला तर मग इकिगाईच्या जगात प्रवेश करूया. नमस्कार, Dnyan Siddhi चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत प्रेरणादायी पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. Ikigai: The Japanese Secret to a Long and Happy Life हे पुस्तक Hector Garcia and Francisco Miralles यांनी लिहिले आहे. इकिगाई हा शब्द ऐकून तुम्हाला कदाचित थोडं नवीन वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आणि आपल्या जीवनाशी जोडलेला आहे. तुमच्या जगण्याचे कारण किंवा सकाळी उठण्याचे कारण. या पुस्तकाची सुरुवात होते जपानमधील ओकिनावा बेटावरील ओगिमी नावाच्या एका छोट्या गावातून. हे गाव शतायुषी लोकांचे गाव म्हणून ओळखले जाते, जिथे अनेक लोक 100 वर्षापेक्षा जास्त जगतात आणि तेही आनंदाने, उत्साहाने. लेखक या गावात जातात, तिथल्या लोकांच्या जीवनशैलीचा अभ्यास करतात, त्यांच्याशी बोलतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याचे रहस्य शोधण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला काय वाटतं, या लोकांच्या दीर्घायुष्याचं रहस्य काय असेल? फक्त चांगला आहार आणि व्यायाम? नाही, याहूनही काहीतरी खोल आहे आणि तेच आहे इकिगाई. आजच्या धावपळीच्या जगात आपण अनेकदा हरवून जातो. आपल्याला कशात आनंद मिळतोय, आपण कशासाठी जगतोय हेच कळत नाही. नोकरी, पैसा, जबाबदाऱ्या या सगळ्यामध्ये आपण आपल्या उद्देशाला विसरून जातो. पण इकिगाई आपल्याला या गोंधळातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवतो. हे आपल्याला आपल्या आत डोकावून पाहण्यासाठी, आपल्या खऱ्या आवडीनिवडी आणि क्षमता ओळखण्यासाठी प्रोत्साहित करते. इकिगाई समजून घेण्यासाठी आपण चार महत्त्वाच्या वर्तुळांचा विचार करूया. ही चार वर्तुळे जेथे एकत्र येतात तिथेच तुम्हाला तुमचं इकिगाई सापडतं. नंबर 1, तुम्हाला काय आवडते? What you love. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या करताना तुम्हाला वेळेचं भान राहत नाही, ज्या तुम्हाला मनापासून करायला आवडतात? नंबर 2, तुम्ही कशात चांगले आहात? What you are good at. तुमच्याकडे कोणत्या विशेष क्षमता किंवा कौशल्य आहेत? कोणत्या कामात तुम्ही इतरांपेक्षा चांगले आहात? नंबर 3, जगाला कशाची गरज आहे? What the world needs. तुमच्या कौशल्यातून किंवा आवडीतून तुम्ही जगासाठी काय योगदान देऊ शकता? कोणत्या समस्यांवर तुम्ही उपाय शोधू शकता? नंबर 4, तुम्हाला कशासाठी पैसे मिळू शकतात? What you can be paid for. तुमच्या आवडी आणि कौशल्यातून तुम्ही आर्थिक स्थैर्य कसे मिळवू शकता? या चारही गोष्टींचा संगम म्हणजे तुमचे इकिगाई. हे शोधणं म्हणजे स्वतःला ओळखणं आणि आपल्या जीवनाला एक अर्थपूर्ण दिशा देणं. ओकिनावाच्या शतायुषी लोकांनी त्यांच्या जीवनात काही साधे पण प्रभावी नियम पाळले, जे त्यांना दीर्घ आणि आनंदी आयुष्य जगण्यास मदत करतात. चला तर मग ते 10 नियम पाहूयात. नंबर 1, सक्रिय रहा, निवृत्त होऊ नका. Stay active, don't retire. ओकिनावाचे लोक कधीच निवृत्त होत नाहीत. ते आयुष्यभर काहीतरी करत राहतात. बागेत काम करणे, मित्रांशी गप्पा मारणे, कुटुंबाला मदत करणे. त्यांना माहीत आहे की ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करणं थांबवता त्या दिवशी तुम्ही जगण्याचा उद्देश गमावता. तुमच्यासाठी सक्रिय राहणं म्हणजे काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. नंबर 2, हळू चला. Take it slow. आजच्या जगात आपण नेहमी घाईत असतो, पण इकिगाई शिकवते की घाई म्हणजे जीवनाच्या गुणवत्तेचा शत्रू.
हळू चालल्यास तुम्ही दूरवर जाऊ शकता. प्रत्येक क्षणाचा अनुभव घ्या. निर्णय विचारपूर्वक घ्या. यामुळे ताण कमी होतो आणि जीवनाचा आनंद वाढतो. नंबर 3, पोट पूर्ण भरू नका. Don't fill your stomach. जपानी लोकांमध्ये एक म्हण आहे, हाराहाचिबू, म्हणजे पोट 80% भरा. याचा अर्थ असा की तुम्ही थोडे भुकेले असतानाच खाणे थांबवा. यामुळे पचन चांगले होते, शरीर निरोगी राहते आणि तुम्ही दीर्घकाळ तरुण राहता. हा नियम पाळणे थोडे कठीण वाटेल, पण याचे फायदे खूप आहेत. नंबर 4, चांगल्या मित्रांसोबत राहा. Surround yourself with good friends. ओकिनावामध्ये मोई नावाची एक संकल्पना आहे, जिथे लोक लहान गटांमध्ये एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात आणि आयुष्यभर सोबत राहतात. मित्र हे आपल्या जीवनातील सर्वोत्तम औषध आहे. त्यांच्यासोबत दुःख वाटून घेतल्याने ते हलके होते आणि आनंद द्विगुणित होतो. तुमच्या आयुष्यात असे मोई आहेत का? नंबर 5, पुढील वाढदिवसासाठी फिट राहा. Get in shape for your next birthday. आपले शरीर हे एक वाहन आहे ज्याला नियमित देखभालीची गरज असते. रोज थोडा व्यायाम करा, चाला, योगा करा. शारीरिक हालचालीमुळे आनंदी हार्मोन्स बाहेर पडतात आणि तुम्ही उत्साही राहता. हे फक्त शरीरासाठी नाही तर मनासाठीही महत्त्वाचे आहे. नंबर 6, हसा. स्माईल. हसणे हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. हसल्याने मन प्रसन्न राहते, ताण कमी होतो आणि तुम्ही इतरांशी सहज जोडले जाता. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी हसणे विसरू नका. एक छोटेसे हास्य तुमचा आणि इतरांचा दिवस उजळवू शकते. नंबर 7, निसर्गाशी पुन्हा जोडून घ्या. Reconnect with nature. आपण निसर्गाचाच एक भाग आहोत. शहरात राहून आपण निसर्गापासून दूर गेलो आहोत. शिनरिन योकू म्हणजे फॉरेस्ट बाथिंग किंवा निसर्गात वेळ घालवणे. झाडांमध्ये फिरा, पक्ष्यांचे आवाज ऐका, फुलांचा सुगंध घ्या. यामुळे मन शांत होते आणि ऊर्जा मिळते. नंबर 8, कृतज्ञ राहा. Give thanks. दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना तुमच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी, निसर्गासाठी, अगदी तुम्ही घेत असलेल्या श्वासासाठीही कृतज्ञता तुम्हाला आनंदी आणि समाधानी बनवते. नंबर 9, वर्तमानात जगा. Live in the moment. भूतकाळातील गोष्टींचा विचार करत बसणे किंवा भविष्याची चिंता करणे सोडून द्या. आज हाच एकमेव क्षण आहे जो तुमच्या हातात आहे. प्रत्येक क्षणाचा पुरेपूर आनंद घ्या. वर्तमानात जगणे म्हणजे जीवनाचा खरा अर्थ अनुभवणे. नंबर 10, तुमच्या इकिगायचे अनुसरण करा. Follow your ikigai. तुमच्या आत एक अशी आवड आहे, एक अशी प्रतिमा आहे जी तुमच्या दिवसांना अर्थ देते, जगाला तुमचं सर्वोत्तम देण्यास प्रवृत्त करते. जर तुम्हाला तुमचं इकिगाई अजून सापडलं नसेल तर ते शोधणं हेच तुमचं सर्वात मोठं ध्येय आहे. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे जी तुम्हाला आनंदाकडे घेऊन जाते. तर मित्रांनो, इकिगाई हे एक पुस्तक नाही, ते एक जीवन जगण्याचे तत्वज्ञान आहे. हे आपल्याला शिकवते की दीर्घ आणि आनंदी आयुष्य जगण्यासाठी आपल्याला आपल्या उद्देशाशी जोडले राहणे, साधेपणाने जगणे, नातेसंबंध जपणे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे किती महत्त्वाचे आहे.
तुमचे इकिगाई शोधणं म्हणजे स्वतःला शोधणं. हे तुम्हाला तुमच्या कामात, तुमच्या नातेसंबंधात आणि तुमच्या दैनंदिन जीवनात आनंद आणि समाधान देईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? इकिगायबद्दल तुमचे विचार काय आहेत? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी Dnyan Siddhi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या इकिगाईच्या शोधात राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.